तुझा मेंदू तुझ्या विरोधात काम करत आहे. धोका नसताना तो धोका निर्माण करतो. शांत क्षणातही तो भीती तयार करतो. तू विश्रांती घ्यायला बसतोस, पण विचार थांबत नाहीत. एकच प्रश्न परत परत येतो, काय झालं तर? हीच Overthinkingची सुरुवात असते. रात्र आहे, तू बेडवर पडलेला आहेस, शरीर थकलेले आहे, पण मेंदू जागा आहे. तू एक छोटी चूक आठवतोस, ती पुन्हा पुन्हा आठवते. तू संवाद पुन्हा जगतोस. मी असं का बोललो? उद्या काय होईल याचा विचार सुरू होतो. वाईट शक्यता आधी येतात, चांगल्या शक्यता दिसत नाहीत. हृदयाची धडधड वाढते, श्वास खोल राहत नाही, शरीरात ताण येतो. कोणताही खरा धोका नाही, पण शरीराला धोका वाटतो. हा अँक्झायटीचा सायकल आहे. विचार भीती निर्माण करतात, भीती शरीर बदलते, बदललेले शरीर मेंदूला सांगते धोका खरा आहे. मग विचार अजून वेगाने येतात. हा एक लूप आहे. मेंदू स्वतःच स्वतःला घाबरवतो. मेंदूचा एक भाग आहे, त्याला म्हणतात Amygdala. तो धोका ओळखतो. पूर्वी हे जगण्यासाठी गरजेचे होते. जंगलात धोका खरा होता. आवाज म्हणजे शिकारी असू शकतो. आज धोका वेगळा आहे, तो बहुतेक कल्पनेत असतो. Amygdala कल्पनाही खरा धोका समजतो. मेंदू फरक करत नाही विचार आणि वास्तव यांच्यात. मग शरीरात Stress hormones सुटतात. ॲड्रेनालिन वाढतो, कॉर्टिसोल वाढतो, हृदय वेगाने धडधडते, स्नायू ताणले जातात, श्वास लहान होतो. हे सर्व पळण्यासाठी असते, पण तू बेडवर आहेस म्हणून ऊर्जा आतच अडकते. मग मेंदू विचार करतो, मी असं का वाटतंय? आणि तो कारण शोधतो. तो नवीन भीती तयार करतो. मग Overthinking वाढते. Viktor Frankl एक मनोचिकित्सक होता. तो दुसऱ्या महायुद्धात कैद झाला. त्याला छळछावणीत ठेवले गेले. त्याच्याकडे काहीच नव्हते, स्वातंत्र्य नव्हते, अन्न कमी होते, जीवनाची खात्री नव्हती. पण त्याने एक गोष्ट लक्षात घेतली. लोक सर्व काही गमावू शकतात, पण एक गोष्ट उरते, आपला विचार निवडण्याचं स्वातंत्र्य. त्याने पाहिले, ज्यांनी परिस्थितीवर नियंत्रण नसतानाही मनावर नियंत्रण ठेवलं ते जास्त टिकले. त्याने एक वाक्य लिहिलं, स्टिम्युलस आणि रिस्पॉन्समध्ये एक जागा असते, त्या जागेत आपली शक्ती असते. याचा अर्थ साधा आहे, विचार येणे थांबवता येत नाही, पण आपण त्यावर प्रतिक्रिया निवडू शकतो. पहिलं पाऊल आहे ऑब्झर्वेशन. विचार थांबवायचा नाही, फक्त बघायचा. हा विचार आहे, ही भीती आहे. दुसरं पाऊल आहे ब्रीदिंग कंट्रोल. हळू श्वास घे, हळू सोड. यामुळे शरीराला सिग्नल जातो, धोका संपला आहे. Amygdala शांत होतो. तिसरं पाऊल आहे लेबलिंग. मी अपयशी आहे असा विचार आला तर त्याला म्हण, हा एक विचार आहे, तो तथ्य नाही, तो फक्त मेंदूचा सिग्नल आहे. चौथं पाऊल आहे अटेन्शन शिफ्ट. मेंदू जिथे लक्ष देतो ते मजबूत होते. तू श्वासावर लक्ष दिलंस तर शांतता वाढते. तुझा मेंदू तुझा शत्रू नाही, तो फक्त जास्त संरक्षण करतो. Overthinking म्हणजे बिघाड नाही, तो एक जुना सर्व्हायव्हल सिस्टेम आहे. Anxiety म्हणजे कमजोरी नाही, ती मेंदूची अलार्म सिस्टीम आहे. पण अलार्म नेहमी बरोबर नसतो.
तू विचार नाहीस, तू विचार पाहणारा आहेस. तू भीती नाहीस, तू भीती अनुभवणारा आहेस. स्टिम्युलस आणि रिस्पॉन्समध्ये ती छोटी जागा आहे. तिथेच तुझं स्वातंत्र्य आहे. तिथेच तुझी शक्ती आहे. तिथेच Mind Control सुरू होतं.